Hi guys, good morning, welcome to my YouTube channel Mr and Mrs Pauskar. तर आम्ही जे घरात फुलझाडं लावलेत ना, त्याला अशी व्हाईट कीड असतात ना, म्हणजे जसं आपण म्हणतो की झाडाला कीड आले किंवा ती जी कीड आहेत ना ती झाडांवर बसली ती म्हणजे रोपांवर, त्यामुळे काय झालं तर त्यांची चांगली ग्रोथ झाली ती. आणि पण ते थोड्या दिवसानं ते किडांनी पूर्ण खाल्ल्यामुळं त्याची ग्रोथ परत आणि कमी झाली आणि पूर्ण ते नुसता त्या काठीवर आणि त्या पानावर नुसता व्हाईट व्हाईट असे किडच दिसतेत. त्यामुळं मग त्यांच्यासाठी म्हणून मी हळदीचं आणि मिठाचं असं दोन्ही मिक्स करून पाणी बनवले, कारण की मी आठवड्यातून आता 2-3दा वापरते आणि मला इफेक्ट चांगला जाणवला ह्याचा, कारण की आधी पूर्णच ते नुसता व्हाईटच दिसत होतो रोप, पण आता हे पाणी दिल्यापासून त्याची चांगली ग्रोथ पण होती आहे. आणि त्यामुळे काय होतं तर ती जी किडं आहेत ते मरून जातात आणि झाडांची ग्रोथ पण चांगली होती. ती जी कीड लागलेली ती पण थोड्या प्रमाणात, अशी जास्त नाही झाली पण थोड्या प्रमाणात कमी झाली आहे. तर आत्ताच मी नुकताच सुरू केले, एक 2-3 आठवडे झाले, 2 आठवडे झाले असतील. मी आठवड्यातून 2-3दा ते पाणी देते. तुमच्या घरात पण जर तुमच्या रोपांना वगैरे अशी कीड आली असेल तर नक्की हे यूज करा. आणि खाली आपण मातीत जेव्हा लावतो रोपं तर त्यांना अशी एवढी जास्त काय अडचण येत नाही, पण कुंडीमध्ये वगैरे लावतो ना तेव्हा जास्त प्रमाणात अशी अडचण येते. किड्यांनी पूर्ण पानच खाऊन टाकली. आता ते रोप टाकून द्यायचं म्हणलं तरी जीवाला लागते, कारण की आपण एवढं आणलेलं आणि परत ते फुललेलं आणि परत ते अचानकच असं खराब झालं तर आपल्यालाच वाईट वाटतं. आणि ज्यांना आवड आहे फुलझाडांची किंवा रोपांची तर त्यांना कळलंच किती वाईट वाटतं. त्यामुळे मग हे असं पाणी तयार करते आणि ते टाकते. तर झालं आठवडे 2-3 आठवडे मी यूज करते आणि त्याचा चांगलाच इफेक्ट आला आहे. तर तुमच्या घरात पण रोपांना अशी कीड वगैरे आली असेल तर नक्की हे हळदीचं आणि मिठाचं पाणी यूज करून बघा, नक्कीच त्याच्यावरचे किडे वगैरे जातील आणि खरंच त्या रोपांची वाढ पण चांगली होईल. मग दाखवते ह्याचा चांगलाच इफेक्ट झाला आहे. पाणी बघा चांगली आता यायला लागलीत, ग्रोथ चांगली होती ह्यांची. चलो बाय.